नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण ब्लाऊज पीसपासून एक सुंदर असं बटवा तयार करणार आहोत. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी लागणार आपल्याला खण blouse piece, chalk piece, scale, tape, कात्री, अस्तर, बॉलपिन वगैरे. खण ब्लाऊज पीसपासून बटवा तयार करण्यासाठी सेम खण ब्लाऊज पीसच्या कलरसारखाच एक आपल्याला अस्तर वापरायचा आहे किंवा ब्लाऊज पीसही वापरू शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला आठ बाय दहा इंच इतके आयताकार रेक्टँग्युलर दोन रेक्टँग्युलर कट करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला येथे अस्तर किंवा हे जे ब्लाऊज पीस आहे आठ बाय दहाचे दोन हे मी कट करून घेतलेले आहेत. ज्या साईजचं आपण अस्तर कट करून घेतलेले आहे सेम त्या साईजचं आपल्याला खण ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी खण ब्लाऊज पीस सरळ पद्धतीने ठेवून घ्या, त्याच्यावरच अस्तर ठेवून बॉलपिनच्या साहाय्याने अटॅच करून घ्या, परत कात्रीच्या साहाय्याने कट करून घ्या. असे दोन्हीही पीस आपल्याला या ब्लाऊज पीसच्या वर ठेवून कात्रीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने खण ब्लाऊज पीसचे विथ अस्तर असे दोन सेट तयार झालेले आहे. या ब्लाऊज पीसच्या चारही कॉर्नरला थोडी थोडीशी जागा सोडून आपण शिलाई देऊन घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता जेथे जेथे आपण ह्या ज्या पिंक लाईन मारलेल्या आहे तेथे तेथे आपल्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे. चौथी बाजूची एक कॉर्नरमध्ये थोडीशी जागा थोडीशी जागा सोडायचा आहे, तेथून तेथून आपल्याला तो ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. त्यामुळे खण ब्लाऊज पीस हा वरच्या बाजूला येईल आणि अस्तर आतल्या बाजूला जाईल. तर आता आपण या ब्लाऊज पीसला चारही बाजूने शिलाई देऊन घेणार आहोत.
खण ब्लाऊज पीसच्या पहिल्या सेटला आपण शिलाई देऊन घेणार आहोत. कोपऱ्यात एका ठिकाणी थोडीशी जागा सोडलेली आहे, तेथे शिलाई आपण देणार नाहीत. तिथूनच आपण हा ब्लाऊज पीस उलटा करून घेणार आहोत, जेणेकरून अस्तर आत जाईल आणि खण ब्लाऊज पीस वर येईल. त्यानंतर कात्री किंवा पेन्सिलच्या साहाय्याने या ब्लाऊज पीसच्या जे कॉर्नर आहेत ते आपल्याला शार्प करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा पहिला सेट तयार झालेला आहे. याला परत आपण इस्त्री करून घेणार आहोत. इस्त्री केल्याने कडा ह्या छान पद्धतीने सेट होतात आणि वरून शिलाई देण्यासुद्धाही खूप इझी होतं, म्हणून इस्त्री करून देऊन परत आपल्याला या सेट वनला चारही बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. अस्तर आत जाण्यासाठी कॉर्नरमध्ये थोडीशी जागा सोडलेली होती, तेथे आपण ते उरलेले कॉर्नर थोडंसं आत दुमडून या सेटला आपण वरून एक शिलाई देऊन घेणार आहोत. या बटव्याच्या खालच्या बाजूला बॉर्डर येण्यासाठी मी येथे बॉर्डरचा पीस कट केलेला आहे. त्यासाठी याच्यावरून चॉकलेटी दोरा घेऊन एक मी शिलाई देऊन घेत आहे. तर आता पुढे हा खण ब्लाऊज पीसचा जो पहिला सेट आहे त्याच्या वरच्या बाजूला एक इंच इतकं किंवा एक इंचपेक्षा अगदी थोडीशी जागा आतील बाजूने फोल्ड करून त्याला आपण शिलाई देऊन घेणार आहोत. पण शिलाई फक्त आडवी जाईल, येथे वर जाणार नाही. जिथून आपण दोरा पास करणार आहोत तेथे. तर येथे खणचा सेट वन अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि सेम अशाच पद्धतीने खणचा दुसरा पीसही आपल्याला सेम अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. सेट वन आणि सेट टू दोन्हीही एकमेकावर ठेवून तीनही बाजूने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. वरची जी बाजू आपण फोल्ड केलेली होती तिथे शिलाई द्यायचं नाही, फक्त दोन्ही साईड आणि खाली बॉटमला तीनही साईडला आपल्याला मशीनच्या साहाय्याने डबल डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्हीही सेट तयार एकमेकावर ठेवून अटॅच करून झाल्यानंतर ना येथे आपल्याला वीस इंच इतकी गोल्डन लेस किंवा खण ब्लाऊज पीस दोरी तुम्ही येथे वापरू शकता. वीस इंचा इतकी गोल्डन थ्रेड घेतलं की त्याला हेअर पिन अटॅच करून ते आपण हे जिथे आपण खण ब्लाऊज पीसवर अटॅच केलेला आहे, फोल्ड केलेला आहे, तेथून हे पार्ट वनमधनं घालून पार्ट टूमधने काढायचं. सेम त्याच पद्धतीने आणखी एक दोरा घ्या किंवा आणखी एक लेस घ्या, ती पार्ट पार्ट टूमधनं घालून पार्ट वनमधने काढून घ्या. तर अशा पद्धतीने हे आपला जो थ्रेड आहे तो या बटव्यामध्ये फिक्स होऊन जाईल. याच्या कॉर्नरला मी येथे स्टोन वापरला आहे, तुम्ही लटकन वापरू शकता किंवा गोंडेसुद्धाही वापरू शकता. दोन्हीही दोरे एकमेकांमध्ये फसले गेले की त्याच्यानंतर दोन्हीही कॉर्नरला आपण गाठ मारून घेणार आहोत. गाठ मारून घ्या किंवा ते लेस वगैरे असेल तर शिलाई देऊन घ्या किंवा शिवून घ्या. तर अशा पद्धतीने एक छानशी आणि पारंपरिक दिसायला तर एकदम सुंदर बटवा हे आपलं तयार झालेलं आहे. येथे मी साईज आठ बाय दहा घेतलेली आहे. याच्यामध्ये कॉस्मेटिक्स, मोबाईल वगैरे खूप छान पद्धतीने सामावू शकतं. जर तुम्हाला हेच बटवा ओटीसाठी वापरायचं असेल तर तुम्ही येथे दहा बाय बारा किंवा बारा बाय चौदासुद्धाही तयार करू शकता. याचा वापर तुम्ही ओटी भरण्यासाठी किंवा नारळ ठेवण्यासाठी सुद्धाही करू शकता किंवा बटवा म्हणून सुद्धाही वापरू शकता. तर मी केलेला हा बटवा जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीशा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा बटवा जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.